MY NEWS या वृत्तवाहिनीने आठ वर्ष पूर्ण करून नवव्या वर्षात पदार्पण केलेलं आहे. मोबिन खान यांच्या संयोजनामुळे MY NEWS या परिसरामध्ये अतिशय लोकप्रिय झालेलं आहे. ज्या ठिकाणी कोणताही वृत्तपत्र जाऊन पोहोचत नाही त्या ठिकाणी मोबिन खान जाऊन पोहोचतात आणि ते वृत्ताला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्धी देतात. त्यामुळं माय न्यूजच्या या नवव्या वर्षात पदार्पण करीत असताना त्यांच्या पुढील वाटचालीला मी सर्व माय न्यूजच्या हितचिंतकांना शुभेच्छा देतो. आणि आज सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन आहे. भारताचा शहात्तरावा प्रजासत्ताक दिन आहे. या प्रजासत्ताक दिनानिमित्त देखील सगळ्यांना समता परिवाराच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा.